दक्षिण Solapur मधून महादेव कोगनूर यांनी गोतावळा निर्माण केलाय. राजकारणापलीकडची नाती जपणारा नेता, कार्यकर्ता अशी त्यांची ओळख तयार झाली आहे. त्यामुळेच काम कोणतेही असो, कुणाचा दवाखाना असो की कुणाच्या सोयरिकीचे काही काम असो की मुलाच्या शैक्षणिक विषय, फोन करायला महादेव कोगनुरे म्हणजे हक्काचा माणूस. यामुळे त्यांचा फोन सातत्याने खणखणत असतो. आपल्या प्रश्नांचे उत्तर तत्परतेने महादेव कोगनुरेच सोडवू शकतात असा विश्वास त्यांच्या कार्याने तयार झालाय. याचाच प्रत्यय म्हणजे हत्तूर येथे सत्तावीस नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन चार जण जखमी झाले होते. तसेच त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यामुळे पोट भरावं की उपचार करावेत असा गंभीर प्रश्न उभा होता. आज एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी कुटुंबाची भेट घेत त्यांना संसार उपयोगी साहित्य व आर्थिक मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली. समाजासाठी नेता नव्हे तर कार्यकर्ता या भावनेतून महादेव कोगनुरे झटताना दिसत आहेत. यामुळेच दक्षिण Solapur मधून लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट उपजिल्हा प्रमुख अणप्पा सत्तुबर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपप्रमुख बनसिद्ध वडरे, माजी सरपंच बनसिद्ध कनपवडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्नी, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, सोसायटी चेअरमन भीमाशंकर कनवडियार, अशोक कनपवडियार, सोमशेखर निगडी, शिवशरण मुलगे, मुख्याध्यापक वनमाने, विकास वाले, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, राम पुजारी, भीमाशंकर सत्तुवार, राजकुमार सत्तुवर, रमेश सतुबर, राजू कोठे, सोमनिंग सिनेवाडियार, मल्लू तडलगी, सोमनाथ उपासे, राजकुमार उपासे, लक्ष्मण कुंभार यांच्यासह एम के फाउंडेशनचे संचालक, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी हत्तूर येथे बोळुरे यांच्या घरावर म्हणजे गॅस स्फोट होऊन मोठा आघात झाला होता. त्यावेळी मला हत्तूर त्याचे काही मित्र माझे श्रीकांत बर्ले असतील, सतुबर सर असतील, काही लोकांनी मला फोन करून सांगितले होते. त्यावेळी मी येऊन भेट दिला होता, पण त्यावेळी घरातील सगळे मेंबर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मदत करता आलं नाही. आज म्हणजे कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे, मला कळालं. मग आज येऊन माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून फुल नाही तर फुलाची पाकळी समजून थोडं संसार उपयोगी सामान दिलेले आहेत. फक्त बोळुरे परिवारांना एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो की जे आघात झाला आपल्यावरती डोक्यातून काढून आपण पुढील म्हणजे एक आपण म्हणतो ना की जीवनामध्ये काही घटना घडत असतात ते विसरून नव्याने जोमाने आपण परत आपल्या सर्व परिवारांना आधार द्यावा, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि हत्तूरचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत आणि मी पण आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कधी सुद्धा आवर्जून एक भाऊ म्हणून मला हाक द्या, मी हाकायला तयार आहे. कारण शेवटी मी पण एक नोकरी करणारा माणूस आहे. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं सदैव मी प्रयत्न करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. अजून एकदा आपल्याला सगळ्यांना म्हणजे डोक्यातून काढून आपण व्यवस्थित आपले कामं रुटीन जे काम असेल ते कामाला लागावं, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.